थंबनेल पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात आलं असेल की आज आपण खूप छान टेस्टी अशी वांग्या बटाट्याची भाजी बनवते. हो मैत्रिणी, आज आपण अगदी आचारी पद्धतीने वांग्या बटाट्याची भाजी तयार करतोय. बनवायला अतिशय सोपी, तुम्ही सहज बनवू शकता. ह्याला फार काही साहित्य लागत नाही, फक्त काही टिप आणि टिप्स जर फॉलो केल्या तर भाज्या फार छान बनवून तयार होतात. इथं पाव किलो काटळू वांगे घेतलेले, चार छोटी बटाटे घेतलेले आहेत, त्यासोबत मटार छिलून घेतलेले आहेत, कोथिंबीर साफ करून घेतलेली आहे. तर चला आता आपण ह्या भाज्या व्यवस्थित अशा चिरून घेऊया. तर कधीही वांगं बटाटं हे जेव्हा आपण चिरून घेतो त्यावेळेस असंच ठेवायचं नाही ताटामध्ये, लगेच पाण्यामध्ये घालायचं, म्हणजे ते काळं पडत नाही. आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे इथं ह्या भाज्या लगेच सुकल्या जातात, त्यामुळे कोथिंबीर मी पाण्यामध्ये ठेवते आणि त्यासोबत टोमॅटोसुद्धा मी पाण्यातच ठेवलेला आहे. आता आपल्याला हे छान असे वांगे चिरून घ्यायचे. तर आज आपण आचारी पद्धतीची वांग्या बटाट्याची भाजी बनवतोय. मग याच्या छान अशा आपल्याला फोडी करून घ्यायच्यात. तर ह्या फोडी एकसारख्या चिरायच्या, म्हणजे कसं होतं भाजीमध्ये हे एकसारखं शिजलं जातं, नाहीतर काही काही फोडी फार अशा गाळ शिजल्या जातात आणि काही काही फोडी अख्ख्या राहतात, एकसारख्या शिजल्या जात नाही. आता सगळी वांगी मी व्यवस्थित याच पद्धतीने चिरून घेणार आहे. तर तुम्ही कधी अशा प्रकारची मिक्स भाजी बनवता का, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही याआधी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, का तर तुमच्यासाठी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी रेसिपी आणत असते, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुमचे काही सजेशन असतील तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जा, मी नक्की त्यांचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत जाईन. तर आता इथं आपले वांगे चिरून झालेले आहेत, तिथं बटाटेसुद्धा मी छान असे चिरून घेणार आहे. तर खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये ज्यावेळेस भाजी बनवली जाते ना, तर त्यावेळेस बटाट्याची साल काढली जात नाही, अशाच प्रकारे म्हणजे बटाटे धुवून चिरले जातात. तर इथे मी साल काढते, का तर लहान मुलांचे फार नखरे असतात आणि माझ्या घरामध्ये देखील लहान मुले आहेत, त्यामुळे ते फार नखरेल आहेत. जास्त तर माझी मुलगी फार नखरेल आहे खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये. तर इथं वांगे बटाटे छान चिरून घेतले, पाण्यामध्ये घातलेले आहेत, त्यासोबत मटारसुद्धा मी पाण्यातच ठेवलेले आहेत. सोबतच इथे कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. शुभ्रा फार मधी मधी करते, त्यामुळे तिच्याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागतं. आता इथे थोडंसं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे, त्यासाठी मी इथं लसूण, आलं आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता यामध्ये कोथिंबीर घालायची, थोडंसं पाणी घातलं होतं मी आणि याचं वाटण तयार करून घेतलं. आता हे वाटण तुम्ही प्रत्येक भाजीमध्ये देखील वापरू शकता. अशा प्रकारे तुम्ही तयार करून म्हणजे डेलीच्या भाज्यांना सुद्धा वापरू शकता.
आता इथे कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं घातलं आणि यामध्ये तेजपान घालायचं आहे. फार यामध्ये खडे मसाले घालायचे नाही, फक्त जिरं आणि तेजपान घालायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला फार जास्त परतायचा नाही, हलकासा मऊ झाला पाहिजे, यापेक्षा जास्त परतायचा नाही. आता इथे कांदा छान मऊ झालेला आहे. आता आपल्याला हे वाटण यामध्ये घालायचं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर याच वाटणामध्ये ओला नारळ थोडासा घातला ना तर आणखी छान टेस्ट येते. आता हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आपण या वाटणामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं म्हणून याला आपल्याला परतायला थोडासा वेळ लागतोय. आता यामध्ये हळद घालायची, सोबतच जे घरगुती आपलं काळं तिखट असतं ना ते घालायचं. आता इथं जे मी काळं तिखट घातलेलं आहे हे फार जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे एक मोठा चमचा भरून घातलेला आहे. त्यानंतर गरम मसाला आणि रंगासाठी कश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेली आहे. आता इथे आपल्याला आवर्जून घालायचा आहे तो म्हणजे कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाल्यामुळे काय होतं ना, ज्यावेळेस आपण अशा वांग्या बटाट्याच्या ज्या भाज्या बनवतो किंवा आचारी लोकं ज्या भाज्या बनवतात त्यामध्ये आवर्जून मसाला घातलेला असतो, तो म्हणजे कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं.
गॅसची फ्लेम.
मध्यम ठेवली आणि यामध्ये आता थोडंसं मी पाणी घालणार आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित असा परतला जातो. तिथं मिक्सरच्या भांड्यामध्ये ना थोडासा मसाला होता त्यामुळे यामध्ये पाणी घातलं, छान मिक्स केलं आणि त्यानंतर या कढईमध्ये ओतलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, छान याला तेल सुटलं पाहिजे. आता हे बघा मस्त असं याला तेल सुटलेलं आहे. दोन ते तीन मिनटं व्यवस्थित याला परतून घ्यायचं. ह्या तेजपान घातल्यामुळे ना आपल्याला फार जास्त खडे मसाले वापरण्याची गरज नाही. ह्या मसाल्यांचा आणि ह्या तेजपानाचा वास इतका सुंदर येतो ना. तर यामध्ये छान असा जो पिकलेला आपण टोमॅटो चिरून ठेवला होता तो घालायचा, सोबतच थोडीशी कोथिंबीर घालायची. आणि आता टोमॅटो घातलं आहे म्हटल्यावर टोमॅटोवर मीठ तर घातलंच पाहिजे ना. कधीही टोमॅटो घातलं की त्यावर मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो छान असा मऊसूद शिजला जातो आणि टोमॅटोचा कच्चेपणासुद्धा दूर होतो. खूप जण म्हणजे लगेच टोमॅटो घातला आणि लगेचच बाकीच्या भाज्या जर घातल्या ना तर भाजीमध्ये अशी वेगळीच आंबट टेस्ट येते, भाजी चवदार लागत नाही. त्यामुळे कधीही टोमॅटो छान मऊसूद शिजल्याच्या नंतरच भाज्या घालायच्या. आता इथे टोमॅटो छान शिजल्याच्या नंतर आपण जे वांगे बटाटे चिरून ठेवले होते ते घालायचे. तर वांगे बटाटेसुद्धा ज्यावेळेस आपल्याला कढईमध्ये घालायचे असतील त्यावेळेसच पाण्यातून काढायचे. जर तुम्ही आधीच काढून ठेवले तर ते काळे पडतील, त्यामुळे डायरेक्ट पाण्यातून भाजीमध्ये घालायचे.
आता हे छान असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि याच्यावरती झाकण ठेवून छान ह्या मसाल्यासोबत ह्या वांग्याच्या फोडी आणि बटाट्याच्या फोडी व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या. दोन चार मिनटासाठी परतल्या की छान मग भाजीला रंग छान येतो आणि ह्या फोडींमध्ये सुद्धा याची टेस्ट उतरते, फोडी खाताना फिक्क्या लागत नाही. आता ह्या भाजीमध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. गरम पाणी घातलं की रंग फार सुरेख येतो आणि भाजीची चव मेंटेन राहते, भाजीची चव खराब होत नाही. त्यामुळे भाज्यांमध्ये शक्यता गरम पाण्याचा वापर करायचा. किंवा तुम्ही ताटामध्ये जरी पाणी म्हणजे ज्यावेळेस आपण झाकण ठेवतो त्यावेळेस ताटामध्ये जरी पाणी ओतून ठेवलं, ते पाणी जरी ह्यामध्ये घातलं तरीसुद्धा चालतं, वेगळं पाणी गरम करण्याची गरज नाही. इथं मला थोडीशी जास्त भाजी बनवायची होती त्यामुळे मी पातेल्यात वेगळं पाणी गरम केलं होतं. आता भाजी व्यवस्थित उकळली की त्यानंतर यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा भाजलेला कूट घालायचा. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आता यावरती असं अर्धवट झाकण ठेवायचं आणि सात ते आठ मिनिटासाठी छान अशी ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. अतिशय सुंदर अशी आपली ही वांग्या बटाट्याची भाजी बनवून इथे तयार आहे. आता ही तुम्ही भातासोबत, छान भाकरीसोबत किंवा पुऱ्यांसोबतसुद्धा फार छान ही भाजी लागते. पूर्वीच्या काळामध्ये वांग्या बटाट्याची भाजीसोबत बुंदी, पुरी असा लग्न समारंभामध्ये बेत असायचा. आता कालांतराने ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी हरवत चाललेल्या आहेत. अतिशय चमचमीत अशी आपली वांग्या बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला जरासुद्धा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनेललासुद्धा सबस्क्राईब करा. तुमचे काही सजेशन असतील ते सांगा, मी नक्की तुमच्या सजेशनचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करीन. चला बाय, पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू.